अकोळमध्ये दुहेरी हत्याकांड, मायलेकरांचा निर्घृण खून, खून प्रकरणामुळे अक्कोळ गावात खळबळ. निपाणी तालुक्यातील अक्कोळ गावात शेतवाडीमध्ये राहणाऱ्या मायलेकाचा निर्घृण केल्याची घटना उघडकीस आलेली आहे. या घटनेमुळे निपाणी तालुक्यासह अक्कोळ गावामध्ये खळबळ उडालेली आहे. अक्कोळ गावामध्ये वास्तव्यास असलेल्या मंगल सुकांत नाईक वय वर्ष पंचेचाळीस आणि मुलगा प्रज्वल सुकांत नाईक वय वर्ष एकोणीस राहणार अक्कोळ असे खून झालेल्या दुर्दैवी मायलेकरांची नावे आहेत. दरम्यान संशयित आरोपी रवी राहणार होनकेरी तालुका हुक्केरी यास ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेऊन चौकशी चालवली आहे. अक्कोळ गावामध्ये ही घटना घडल्याने पोलीस यंत्रणेची झोप उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी भेट देऊन पाहणी करून पंचनामा केला व शवविच्छेदनासाठी मृतदेह निपाणी येथील गांधी इस्पितळात पाठवण्यात आले. खुनाचे कारण अद्याप समजू शकले नाही. घटनेची नोंद निपाणी ग्रामीण पोलीस स्थानकात झाली असून अधिक तपास पोलीस प्रशासन करत आहेत.